श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा भाग एक्क्याऐंशीवा. अक्कलकोटला त्या दिवशी एक जत्रेचे स्वरूप आले होते. जो तो अक्कलकोटच्या दिशेने येत होता. अशावेळी चोळप्पा स्वामी समर्थांना भल्या पहाटेच स्नान घालून आरती नैवेद्य करीत होता. केशर कस्तुरीचे मिश्रण करून त्यांचे गंध महाराजांच्या कपाळी लावत होता. स्वामी समर्थ तीन आचमने करीत होते. स्वामी समर्थांनी म्हटल्याप्रमाणे सुंदराबाईने अधिकार गाजवायला सुरुवात केली होती. यात्रेकरूंना व सेवेकरूंना ती स्वतःच्या इच्छेनुसार स्वामींचे दर्शन देत होती. त्यामुळे तिच्याविषयी लोकात असंतोष पसरला होता. पैशाशिवाय तर सुंदराबाई कुठलेही काम करीत नव्हती. हार फुलेवाले, नारळवाले, पेढेवाले सर्वजण सुंदराबाईला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. आमच्यावर कृपा ठेवा बाई, प्रत्येक दुकानदार सुंदराबाईला हात जोडून विनंती करीत असे. स्वामी महाराजांच्या खास मर्जीतील तुम्ही. आमच्या दुकानातून जर भक्तांनी वस्तू घेतल्या तर आम्हाला फायदा होईल. तुम्हाला फायदा होईल, सुंदराबाई तोऱ्यातच म्हणत होती, पण मला काय फायदा होईल? मग तिचा हेतू ओळखून दुकानदार तिला तिचा वाटा देण्याचं कबूल करीत होते. मग सुंदराबाई सेवेकरांना सांगत होती, त्या दुकानातून हालपुरे खरेदी करा, स्वामींचे दर्शन चटकन होईल. भ्रष्टाचार सुरू झाला होता. अशा प्रकारचे धनलोभाने सुंदराबाई संतुष्ट होत होती. पण एके दिवशी हाच भ्रष्टाचार आपल्याला गिळून टाकील हे तिने ओळखले नव्हते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्रघोष कानी पडताच विष्णुबुवाचे पित्त खवळले होते. अक्कलकोटातील राजा आणि राजाप्रमाणेच प्रजा दोघेही महामूर्ख आहेत असे त्याचे मत होते. तावातावाने ते स्वामींच्या भेटीसाठी निघाले. ते पालखीत बसत असताना राणीसाहेब व मालोजीराजे संचित झाले होते, कारण आता काय घडणार याचा त्यांना अंदाज करता येत नव्हता. स्वामी समर्थ एक भोंदू आहेत असे विष्णुबुवा ब्रह्मचारी सिद्ध करणार होते. त्याचा आवेशच तसा होता. त्यांच्या पालखी जशी जशी राजवाड्यापासून दूर दूर होऊ लागली तशी तशी राणीसाहेब व मालोजीराजांच्या काळजात हुरहुर वाटून येऊ लागली. चिंतोपंत टोळ मात्र निश्चिंत होते. त्यांना उत्सुकता फक्त एकाच गोष्टीची होती की स्वामी समर्थ या अहंकाराच्या विद्वानाचा अहंकार कसा काय दूर करणार. यानंतरची कथा आपण पुढील भागात ऐकूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.